हाय करा.
नमस्कार, जय भगवान, जय गोपीनाथ. कसे आहात सगळेजण? तर सगळेजण स्वतःच्या तब्येतीची वगैरे काळजी घ्या. तर तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कुठे निघालो. तर आम्ही डीमार्टच्या दिशेने निघालो होतो. थोडीशी शॉपिंग करायची होती आणि थोडंसं म्हणजे कपडे वगैरे पण घ्यायचे होते. मग तिथून शर्ट वगैरे छान भेटतात तिथे, टॉप वगैरे, शॉर्ट्स वगैरे छान भेटतात. त्याच्यामुळे मी तिकडे गेले होते आणि मला एक्झामला घालण्यासाठी पण एक दोन शर्ट घेतले मी आणि एक पॅन्ट पण घेतली. आणि मग हे बघा, हे अंधार होता. नंतर दिदी वगैरे पण आले होते. मग आम्ही पण प्लॅन करून आलो आणि त्यांनी पण तिथं शॉपिंग करायला आले होते दिदीन ते. आणि हे बघू शकता पुढे की ना इथं थोडंसं महाग आहे सामान डीमार्टमध्ये, म्हणजे बॅग वगैरे किंवा असं थोड्या थोड्या गोष्टी महाग आहेत, कारण पण काही काही गोष्टी आहेत तिथं चांगल्या. सो मग आम्ही जे काही घ्यायचं होतं ते पटपट घेतलं. ह्यांना बनियान पण घ्यायचं होतं कलरवाला, तर त्या पण घेतल्या आणि दिदी पण होती आमच्यासोबत. मग आम्ही सेकंड फ्लोअरला आलो वरती आणि तिथून आम्ही जे काही कपडे वगैरे घ्यायचे होते ते घेतले. आणि ओवीनं काय करत होती बघा, तिथलच्या कॅडबऱ्या किटकॅट वगैरे घेऊन सगळं त्याच्या ट्रॉलीमध्ये टाकत होते. आणि तिथून एक गाडी पण घेतली, तिला आवडली ती गाडी खूप आवडली होती तिला, तर ती पण स्वतःच्या ट्रॉलीमध्ये टाकली.
ओवी हाय कर ना, ओवी हाय कर. ओवी, ओवी हाय.
नंतर एक टेडी पण आवडला होता तिला, तो पण स्वतःच्या ट्रॉलीमध्ये टाकून दिला. मला हे घ्यायचंच म्हणून बसली. आणि तिला श्रीखंड पण खूप आवडतो, ते पण घेतला. नंतर मला म्हणते, माऊ मला व्हिडिओमध्ये घेऊन बघा कशी जीप काढत आहे माझी बबडी, खूप आगाव आहे ती. तर ना नंतर आम्ही शॉपिंग वगैरे केली आणि नंतर मग डीमार्टच्या बाहेर आलो. मग सामान थोडंसंच घेतलं होतं, त्याच्यामुळं मग आम्ही स्कूटीमध्येच टाकलं सामान. आणि दिदीचं आणि जिजूंचं ते सामान जास्त होतं, त्यांचं किराणा वगैरे होता, पण आम्ही पण घेणार होतो. पण आता इकडं मी लातूरला येणार होते, मग घरी काय कोणी खायला नाही आहे, मग त्याच्यामुळं खराब होतं, आळ्या वगैरे पडतात तांदळाला ते, त्याच्यामुळं आम्ही नाही घेतलं. तर इथून गेल्याच्या नंतर शॉपिंग करणार. तर मग मी अंबाजोगाई इथं दुसऱ्या दिवशी येणार होते, मग आम्ही फक्त तेच घेतलं. आणि नंतर मग मी घरी गेल्याच्या नंतर पॅकिंग वगैरे केली. आणि कसं ना तुम्हाला सांगितलं होतं की मी माझे एक्झाम वगैरे आहेत त्याच्यासाठी अंबाजोगाईला जात आहे. तर माझ्या एक्झाम आहे तिथं SRT college Ambajogai इथे. आणि हे आहे विश्वा पॅलेस. तर हे खूप चांगलं पॅलेस आहे इथलचं लातूरमधलं. तिथं लग्न वगैरे किंवा मग बड्डे सेलिब्रेशन वगैरे खूप चांगल्या प्रमाणामध्ये होतात. तर हे बघा, हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक आहे. तर इथे माझ्या फ्रेंडला सोडायला आलो होतं, तिची ट्रेन होती, ती जाणार होती पुण्याला, त्याच्यामुळं मग मी दुसऱ्या दिवशी नंतर मला त्यांनी सोडलं इथे साई चौकामध्ये आणि मला बसवून दिलं जीपमध्ये आणि त्यांनी पण गेले ड्युटीला तिकडं. तर मग नंतर मी निघाले तिथून. आणि तुम्हाला माहीतच आहे की लातूरमध्ये काय फेमस वगैरे आहे, तर MIT college. ते MIT college म्हणजे लातूरची शान आहे. तर खूप चांगलं आहे MIT कॉलेजमुळे, तिथं खूप छान वगैरे आहे. आणि MIT कॉलेजमध्ये जे ट्रीटमेंट वगैरे आहे किंवा MIT हॉस्पिटलला त्या ट्रीटमेंट वगैरे ती पण खूप चांगली आहे. आणि जसं गव्हर्मेंटचं आहे तसं तिथं खूप चांगलं आहे. तर मला पण तर खूप आवडतं MIT college. आणि तुम्हाला आवडतं का नाही ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नंतर मग उड्डाण पुलावरून गाडी जायली होती, तर एवढी भीती वाटते ना मला उड्डाण पुलावर, खूप भीती वाटते, कारण एकदम म्हणजे वेगळाच रस्ता आहे तो खालीवर थोडा, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते. आणि मग नंतर हे बघा, हे आपलं MIT college. तर बघा ना तुम्ही किती सुंदर असं दिसतं, म्हणजे बाजूनं झाडं वगैरे आणि हा डोम पण खूप चांगला आहे. तर त्याच्यामुळे मला MIT college एकदम आवडतं जास्तच. तर मग कसं एक आंबेजोगाईला जाण्याची एक मनामध्ये एक वेगळी चाहूल असते, म्हणजे आपण आपल्या आईकडे जात असतो, तिथं गेल्याच्यानंतर आपल्याला काम पण नाही लागणार. आणि माझ्या आई तर मला कधीच काही काम नाही लावत, लग्नाच्या आधी पण मला मम्मीनं काहीच काम नाही लावलेलं आणि आत्ता पण इकडं आंबेजोगाईला आले तर मला नाही जास्त काम लावत आई. तर मग नंतर आम्ही पोहोचलो रेणापूरमध्ये, तिथं खूप मोठा पाऊस चालू होता, बघू शकता खूप सारं पाणी येईल होतं गाडीमधून मध्ये. नंतर मग मी काच वगैरे लावून टाकले आणि व्हिडिओ थोडासा बनवला. मग तरी पण मी भिजले होते, कारण काचातून उडून पाणी गेलं होतं मध्ये. तर नंतर मग आम्ही ना ते कारखाना आहे ते आंबेजोगाईच्या तिथे, तर तिथपर्यंत पोहोचलो. ते एक पूल आहे तिथपर्यंत पोहोचलो आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये पोहोचलो. आता काय एक मनाला एक वेगळी चाहूल लागलेली की आपण आईपाशी जाणार आहेत, मस्त निवांत राहणार आहेत. निवांत म्हणजे एक्झाम आहे ठीक आहे, पण आईकडे गेल्यावर कसं असते, निवांत राहतो ना थोडंसं आपण, काम नाही काही नाही, मस्त आईनं बनवलं तेव्हा खायचं, उठलं जेव्हा उठवलं तेव्हा उठायचं, असं असं असतं आईकडं. पण आपल्या आपल्या इकडं कसं सासरी किंवा कुठेही आपण जिथं राहतो तिकडं पण आपल्या आपल्यालाच बनवावं लागतं, उठावं लागतं सकाळी लवकर. हे आहे छत्रपती शिवाजी.